हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललो आहे समर व्हॅकेशन एन्जॉय करायला. आरोही आणि गीतांश खूप कंटाळलेले होते, म्हणून आज आम्ही जातोय शीतला देवी आईचं दर्शन घ्यायला. तुम्ही आमच्यासोबत एंडिंगपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा, आम्ही तिथलं दर्शन तुम्हालाही देऊ. तर मग आता आम्ही दादरला पोहोचलो आहे. दादरवरून जाणार आहे आम्ही माहीमला.
दादरवरून माहीमला जाण्यासाठी बस घ्यावी लागते, म्हणून आम्ही आता दादर स्टेशनवरून बसचा प्रवास करणार आहे. प्रॉपर बस मिळाली आहे. आता बसमधून आम्ही जाणार आहोत माहीमला.
तर फायनली आम्ही माहीमला पोहोचलो आहे. आता समोरच शीतला देवी आईचं मंदिर आहे, दर्शन घेऊया.
शीतलादेवी स्टॉपवर उतरल्यानंतर रस्त्याच्या बाजूने ओटीची छोटी छोटी दुकानं पाहायला मिळतात. हे प्रत्येक देवी आईच्या देवळाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतं. ह्या दुकानांच्याच बाजूला आतमध्ये जाण्याचा एक गेट आपल्याला पाहायला मिळतो. मंदिराच्या गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथला परिसर पाहायला मिळतो. परिसरामध्ये शांतादुर्गा मातेचं मंदिर देखील आहे. तिची सुबक मूर्ती खूप छान वाटते. मंदिराचा कळस हा घुमट आकाराचा आहे. तेथे वेगवेगळ्या देवांची छोटी छोटी मंदिरं देखील पाहायला मिळतात. येथे आल्यानंतर वेगवेगळ्या देवांचं दर्शन होतंच. त्यानंतर आपण मेन मंदिरामध्ये प्रवेश करतो. येथे समोरच आपल्याला शीतलादेवी मातेची मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती खूप प्राचीन आहे आणि पाहून खूप मन प्रसन्न होते. आम्ही मंदिरामध्ये गेलो त्यावेळेस गर्दी नव्हती, त्यामुळे खूप छानपैकी दर्शन झालं. ही बघा समोर शीतलादेवी मातेची मूर्ती किती मन मोहून घेते. शीतलादेवी माते की जय. चला तर मग आपल्या चॅनलवरती असेच भेटत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या माणसांना शेअर करा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.